बातमी वाचण्यात आली की बायकोच्या वाढदिवसानिमित्त गौतमी पाटीलचा डान्सचा कार्यक्रम. आपण सगळ्यांनी ते ऐकलंही असेल. मुळात मला वाटतं युवा स्पंदन सामाजिक संस्था आणि मराठवाडा सामाजिक संस्थेमध्ये कार्यरत असणाऱ्या सर्वच कार्यकर्त्यांचा संस्कार हा नाचण्याचा नाही तर तो वाचण्याचा आहे. या दोन्ही संस्थेने समाजासमोर एक वेगळाच आदर्श उभा केलाय. त्यांच्या संस्काराचा पाया हा वाचनाचा आहे, म्हणूनच या वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. नमस्कार, मी Shravan Arsul, Mahatma Phule Vidya Mandir Barshi, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर इयत्ता सातवीचा विद्यार्थी आपल्या समोर विषय मांडतोय, संस्कार हवे भविष्यासाठी. मित्रांनो, संस्कार म्हणजे तरी नेमकं काय? तर संस्कार म्हणजे सद्गुण, संस्कार म्हणजे सदविचार, संस्कार म्हणजे सदविवेक बुद्धी, संस्कार म्हणजे सन्मार्ग. याच संस्काराच्या जोरावरती अनेक महापुरुष, युगपुरुष याच महाराष्ट्रात उभे राहिले. याच संस्काराच्या जोरावरती चंद्रगुप्त मौर्यांनी सर्वात मोठं मौर्य साम्राज्य उभारलं. याच संस्काराच्या जोरावरती महाराणा प्रताप सारख्या राष्ट्रपुरुषांनी स्वतंत्र राज्य उभारलं. याच संस्काराच्या जोरावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभारलं. पण हे संस्कार असतील तर काय आणि नसतील तर काय? ऐका हा दोन मित्रांचा छोटासा संवाद. एका मित्राने आपल्या ग्रस्ताला विचारले, एका ग्रस्ताने आपल्या मित्राला विचारले, मित्रा, तुला संतांच्या आणि ग्रंथांच्या संगतीत काय लाभ होतो? मित्राने एका शब्दात उत्तर दिले, तो म्हणला आनंद. परंतु या ग्रस्ताने पुढे अजब तीर्थक्षेत्र लढवले, ज्याला हेका ठरवून चुकीच्या गोष्टीचे समर्थन करणे असे म्हणतात. हा ग्रस्त म्हणाला, तुला संतांच्या संगतीत आनंद मिळतो तर मला वैद्याच्या संगतीत आनंद मिळतो. तुझा आनंद वाचनाचा तर माझा आनंद प्राशनाचा. एकूण तुलाही आनंद आणि मलाही आनंद, आपण दोघंही आनंद यात्रीच. त्या मित्राने त्या ग्रस्ताला समर्पक उत्तर दिले, हे भल्या ग्रस्ता, मला जो संतांच्या आणि ग्रंथांच्या संगतीत आनंद मिळतो ना त्यात आत्मिक समाधान आहे, शिवाय त्याला समाज मान्यता आहे. आणि तुला जो व्यसनापासून आनंद मिळतो ना त्यात आत्मनाश आहे, त्याला कुटुंबाचीही मान्यता नाही. माझा आनंद चिरंतन आहे, त्यात पौर्णिमेच्या चांदण्याची शीतलता आहे. आणि तुझा आनंद क्षणभंगुर आहे, त्यात अमावास्येच्या रात्रीची भीषणता आहे. माझ्या आनंदातून आनंद जन्माला येतो आणि तुझ्या आनंदातून उद्याचा विध्वंसही घडू शकतो. मित्रांनो, या दोन मित्रांच्या संवादावरून आपल्याला लक्षात येते की चांगल्या विचारांच्या कार्याच्या संगतीत आयुष्याचे सोने होते आणि वाईट विचारांच्या कार्याच्या संगतीत सोन्यासारखी आयुष्याची माती होते. मित्रांनो, संस्कार म्हणजे की आपल्याला आठवतात ते आदर्श छत्रपती शिवाजी महाराज. परंतु जिजाऊंनी त्यांना फक्त युद्ध कौशल्य शिकवलं नाही तर नीतिमत्तेचे आणि चारित्र्याचे उत्तम संस्कार त्यांना दिले. शिवचरित्रातील माझ्या वाचनात आलेले एक प्रसंग तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस शाहिस्तेखानाची बोटे कापली त्यावेळेस शाहिस्तेखानाची बहीण धावतच आली आणि म्हणाली, गजब हो गया, गजब हो गया, गजब हो गया, गजब हो गया, ये सिवा मेरे छोटी बेटी को उठा कर ले गया. शाहिस्ता शाहिस्ते खान म्हणाला, ये सिवा मेरी उंगली काट सकता है, ये सिवा मेरी उंगली काट सकता है, ये सिवा किसी दुश्मन की गर्दन काट सकता है, लेकिन ये सिवा किसी औरत या बेटी पर कभी हाथ नहीं डाल सकता. उगाच प्रबोधन ठाकरेंनी लिहिलं नाही की बाबांनो, एक वेळ तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल, बाबांनो, एक वेळ तुमच्या त्या चंद्रावर देखील डाग असेल, परंतु माझ्या शिवरायांच्या चारित्र्यावर एकही डाग नाही. कारण जिजाऊंनी त्यांना शिकवणच दिली होती की राजे, तुम्हाला या महाराष्ट्रात बाया नाचवणारा शिवबा नाही तर बाया वाचवणारा शिवबा व्हायचा आहे. आणि हा संस्कार तुम्ही आम्ही सर्वांनी जोपासायला पाहिजे. कारण आज समाजामध्ये बलात्कार, महिला अत्याचार या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या बातम्या घडतच आहेत. याचे एकमेव कारण म्हणजे आज समाजामध्ये असणाऱ्या संस्काराचा अभाव. तिथे बसलेल्या प्रत्येक मातेला वाटतं की माझा मुलगा शिवाजी बनावा. अरे पण शिवाजी महाराज कोणाच्याही घरी जन्माला येत नाही, त्यासाठी जिजाऊ बनावं लागतं. साने गुरुजी कोणाच्याही घरी जन्माला येत नाही, त्यासाठी यमुनाबाई बनावं लागतं. संत तुकाराम महाराज कोणाच्याही घरी जन्माला येत नाही, त्यासाठी गुरुबाई बनावं लागतं. आपण कोणाच्या पोटी जन्म घेणार हे आपल्या हातात नसतं, परंतु तुम्ही कोणाची आई होणार हे मात्र तुमच्या हातात असतं. त्यामुळे संपत्ती कमी कमवली तरी चालेल, परंतु संतती चांगली घडवा, कारण चांगले संस्कारच आपल्याला योग्य मार्ग दाखवतात आणि उज्ज्वल भविष्याची वाट मोकळी करून देतात. शेवटी जाता जाता या विचारमंचाची रजा घेताना आणि आपल्या सर्वांचीच रजा घेताना एवढेच म्हणतो, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांची पहा जरा. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांची पहा जरा. आपण व्हावे त्यांच्या समान, हाच सापडे बोध खरा. आपण व्हावे त्यांच्या समान, हाच सापडे बोध खरा. मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय.